तर मित्रांनो, आता मी माझं शूट संपवलं आहे आणि आपले दोन दादा भेट.
No! God, please, no!
तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी निघालो आता गुहागरला. एक छोटीशी short Film करायचा आता विचार आहे. Short Film बनवतो आहे मी एक समुद्रावर, माझी इच्छा आहे. तर आता मी निघालो गुहागरला, तर बघूया काय होतं आहे विषय. तर आता पाऊस पण आहे, मला पाहिजे होता ऊन, पण बघूया काय होईल ते होईल. तर चला निघूया आता, मी पण निघालो आहे, चला. तर मी निघालो आहे फिल्मच्या shooting ला आणि सोबत एक आशा घेऊन आणि एक थोडी निराशा घेऊन, कारण आता पाऊस चालू आहे आणि मला पाऊस नको आहे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. तर पाऊस नाही आला तर बरं होईल आणि ऊन आला तर बरं होईल. तर आलो स्टॉपवर. स्टॉपवर आल्यानंतर मग STची वाट बघितली आणि त्यानंतर ST आली लगेच एक 15 मिनिटांनी. ST आल्यावर STत बसलो. कंटाळा आला होता जरा, मूड फ्रेश करून येऊया, आज आहे रविवार आणि निघालो. तर STत निघालो पटकन पटकन. ST काय स्लो चालत होती कारण ड्रायव्हर एवढे खास नव्हते, नाही तर कधी कधी एवढे भडबडवत नेतात गाडी की सांगता येत नाही कधी कोणाला उडवतील. तर अशीच मजा मस्ती करत निघालो, एकटाच होतो, काय सोलो शूट केलेलं आहे पूर्ण, ह्याच्यात अजिबात बाकी कोण नाही. तर असंच करत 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 निघालो. विचार मनात चालूच होते की फिल्म शूट करताना काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठल्या अँगलने घ्यायचं आहे, कुठचे शूट कुठे घ्यायचे आहेत आणि कसं घ्यायचं आहे. तर असा डोक्यात टेन्शन घेऊन विचार करून भरपूर पायवारा लक्षात घेऊन नंतर आले कंडक्टर. कंडक्टर जवळ घेतली तिकीट. तर तिकीटला 16 रुपये तिकीट आहे. आता एक एक रुपया प्रत्येक तिकीटवर वाढवले नाही, त्यामुळे 1 रुपयाची भांडणं. तर माझ्याकडे नव्हते सुट्टे, मग ते टाइमपास करून करून इकडे तिकडे करून करून 1 रुपया दिला कसा बसा होता तो. त्यानंतर मग निघालो परत आपल्या पुढच्या रस्त्याला. पुढच्या रस्त्याला जाता जाता मजा करत करत निघालो आणि जरा STमध्ये एकटाच होतो, जास्त पॅसेंजर नव्हते, म्हणून आपला जरा थोडीशी टंगाळ टावळ्या करून एकटाच होतो. आपला टाइमपास करून मजा मस्ती करून थोडीशी ॲक्टिंग करून तिथं जाऊन नाहीतरी ॲक्टिंगच करायची होती, तर टाइमपास करून करून थोडीशी निसर्गाची मजा घेत, STचा आनंद घेत निघालो होतो गुहागरच्या दिशेने आणि अर्ध्यात पोचलो. आता एक 5 ते 10 मिनिटांनी मी पोचणार आपल्या लोकेशनवर. तर बघूया काय कसं होतंय. विचार करून तर निघालो होतो, पण जे जसं होईल ते काय सांगता येत नाही, कारण आपण काय घडवत नाही. त्यामुळे तर फक्त माझ्या प्लॅनिंग मनात चालू होतं की असं करायचंय, तसं करायचंय, हा शूट तिथून घ्यायचा आहे. तर त्या विचारात मी चालत होतो. तर बघूया काय होतंय. आणि ST थांबली. ST थांबल्यानंतर डेपोत उतरलो मी, त्यानंतर निघालो पुढे.
आणि पुढे निघता निघता पण विचारच चालू होता मनात, तर आता 5 मिनिटं समुद्र आहे आणि हे आहे गुहागरचं रायडेश्वर मंदिर आणि हनुमंताचं मंदिर. तर तिथे थोडासा आशीर्वाद घेतला आणि निघालो पुढच्या दिशेने. तर शूट चांगला होऊ दे याचा थोडीसा प्रार्थना केली आणि निघालो पुढे. तर चला.
तर मित्रांनो, मी पोचलो आहे समुद्रावर. समुद्राचा रस्ता इकडून जायला त्या बाजूला आहे आणि तिकडे जातोय आता. आता सुरुवात करूया फिल्म shooting ला. पहिला शूट आपला इथेच आहे. म्हणजे ही जी लाईन आहे, हे बघा, हे समुद्र आहे तिथे आणि ही जी लाईन आहे ह्याच लाईनीवर आपला पहिला शूट आहे. तर तो कंप्लीट करूया. आणि पहिली मेन गोष्ट म्हणजे इथे कोण दुसरा नाही माझ्यासोबत, मी एकटाच आहे. मी एकटाच हा शूट करणार आहे पूर्ण. बघूया कशी होते, चांगली झाली तर आपला चांगला सपोर्ट असू द्या. तर चला सुरुवात करूया.
तर कॅमेरा वॅमेरा सेटअप केला, कॅमेरा माझे काय ट्रायपॉडवर लावला मोबाईल आणि माझ्याकडे लेन्स आहे ती लावली. आणि हा मी तुम्हाला धावताना दिसतोय कारण दुसरा कोण माझ्यासोबत नाही शूट करण्यासाठी, त्यामुळे ट्रायपॉड लावून मीच धावतोय एकटा आणि मीच शूट करतोय. मीच ॲक्टर आहे, मीच एडिटर आहे, मीच प्रोड्युसर आहे आणि मीच आपला डायरेक्टर आहे. तर बघूया कशी फिल्म होते. मी प्रयत्न करायला सुरुवात केली. हा आपला होता पहिला शूट. त्यानंतर मग मधी मधी शूट केले वेगवेगळे इथेच थोडेफार, त्याच्यानंतर पुढे गेलो. तर हा आहे आपला दुसरा शूट. तर हा माझ्या मते दुसरा शूट म्हणजे दुसऱ्या लोकेशनचा तिसरा का चौथा शॉट आहे. आणि तिथे मी रिटर्न आता तिथून मग परत येतोय मी आता धावत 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 माझा जीव गेला तिथं आणि मी आलो परत रिटर्न आणि कॅमेरा बंद केला आणि पुढे निघालो.
तर मित्रांनो, मी समुद्रावर आहे. माझा आवाज येत असेल का नाही माहीत नाही. ट्रायपॉड आहे सोबत आणि मी आहे उभा इथं समुद्रावर आलो आहे शॉर्ट फिल्मसाठी. आता मी सांगितलं तुम्हाला, अर्धी म्हणजे एक 4-5 शूट झालेत आणि अजून बाकी आहेत भरपूर. तर चालू आहे स्ट्रगल छोट्याशा मोबाईलवरून. तर चला बघूया अजून किती होते. आपल्याला लवकरच ती Short Film आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्रामवर बघायला भेटेल. तर चला आता सुरुवात करूया अजून पुढच्या शूटला.
तर ह्या शॉर्ट फिल्ममध्ये मी एक घेतलेला एक छोटासा पार्ट, हा म्हणजे माझ्या पायांच्या पावलांचा एक ठशाचा एक शूट. तर तो मला एक आवडला खास म्हणून, तर त्यासाठी थोडीफार मेहनत घेतली आणि हा केला शूट. तर इथं पण घुसमटत घुसमटत कसं तरी केला, कारण फोकस करत नव्हता कॅमेरा. तर तो कसा तरी फोकस झाला आणि नेमका हा शूट निघाला. तर मी म्हटलं काहीतरी देवाने केलं, तर हा शूट केला आणि मग परत निघालो पुढच्या दिशेने, कारण पुढच्या साईडला जायचं.
तर मित्रांनो, शूट चालू आहे. माझ्याकडे हे आहे ट्रायपॉड घेऊन चाललो आहे जरा पुढच्या दिशेने. पुढं जरा चांगली जागा भेटते दिसते, तेव्हा तिथं जातोय. तर बघूया चला. आता मला इथे माझ्यामध्ये चप्पल भिजवायला लागतील, तर बघू भिजूया चला. शूटसाठी काय पण.
तर मी पुढे आलो आणि हा शूट केला. इथे उभा राहून मी शूट करत होतो एकटाच. तर मित्रांनो, ही माझी आवडती गोष्ट आहे की मी एडिटिंग करतो, ब्लॉगिंग आवडते, मी Short Film बनवतो. तर ह्यासाठी मला नक्की सपोर्ट करा मित्रांनो. तर चला, आता मी हा सोडून शेवटचा शूट घ्यायला घेतो आणि हा लास्ट होता. ह्याच्यानंतर मी एक शेवटचा शूट घेतला, त्याच्यामध्ये पण जीव घालला जाम मी, कारण एकटाच धावत होतो, एकटाच कॅमेऱ्यासाठी येत होतो. तर हा आहे तो सीन आणि मी आता चालू केला होता. हा माझ्या मते चौथा का पाचवा शॉट होता. त्याच्यामध्ये मी एकटाच धावतो इकडे तिकडे आणि तिथे जाऊन आता मला रिटर्न इथे यायचं होतं परत आणि ह्या वाळूवर इथे किनाऱ्यावर बसायचं होतं. तर ह्यासाठी मी 4-5 केलं असं, 4-5 वेळा धावून इकडे तिकडे झालं, ते शूट आले नाही. आणि हा शेवटचा एक चांगला शूट आला, तर तो मी आपल्या शॉर्ट फिल्ममध्ये ॲड केला. आणि जर तुम्हाला ही Short Film बघायची असेल तर ती आपल्या यूट्यूबवर अवेलेबल आहे आणि ती आउट नाव झालेली आहे आता जस्ट. तर आता तुम्ही जाऊन बघा. ही आपल्या पूर्ण हे BTS आहे आणि हे कसं झालं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला पूर्णपणे, की मला जेवढं दाखवता आलं ते मी तुम्हाला दाखवलं आणि जास्तीत जास्त प्रयत्न केला की तुम्हाला सर्व गोष्टी दाखवू. तर हे एवढंच होतं आजसाठी एवढंच. आणि आता मी शूट एंड करायचा विचार केला आणि इथून मी शूट एंड केला, इथे बसलो, तर शूट एंड केला आणि मग बाकीचा पुढे रील शूट करायची होती, ती जरा विचार करत होतो. तर बघूया काय विचार होतोय, नंतर मग बघूया. चला.
तर मित्रांनो, शूट झालं आहे माझं, म्हणजे जी Short Film होती ती शूट झाले आणि एक जरा रीलचा विचार करत होतो बनवायची म्हणून. तर त्या शूट करायच्या नेमकाच टायमिंगला पाऊस आला, म्हणजे अजून चालू आहे थोडं थोडं थेंब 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 मारतोय, पण बघूया काय होतंय. जर पाऊस थांबला तर तीही शूट करतो आणि मग घरी निघणार, कारण वाजले आता माझ्यामध्ये 6:30 आणि मला लेट होतं जायला, कारण ST पण भेटली पाहिजे, आपल्याकडे काय गाडी नाही काय नाही. तर इथं माझा सेटअप आहे, आपला ट्रायपॉड इथे आणि बॅग वगैरे तिथे खाली ठेवले आणि हातात मोबाईल आहे. तर थांबलो इथे, बघूया आता पाऊस जर जोरात नाही येत आहे तर इथपर्यंत मी ती रीलही शूट करेन आणि त्यानंतर मग घरी निघूया. तर चला आता जरा ती रील शूट करतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता मी माझं शूट संपवलं आहे आणि आपले दोन दादा भेटले जस्ट इथे आणि सबस्क्राईब केलं ते त्यांचा धन्यवाद. तर त्यांनाही आता टाटा करतो आणि मी निघतो घरी. तर चला भेटू. ओके, thank you. चला, तर हे दोन दादा भेटले होते आता इथेच. मी बीचवर माझा शूट एंड केला आणि जस्ट निघालो घरी आता, कारण झाला उशीर मला. तर चला पटपट आता निघूया घरी. तर दादांचा पण धन्यवाद, त्यांनी सबस्क्राईब केलं. तर चला, हा ब्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण असा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.